Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथे शनिवार दिनांक वीस रोजी कळंबगावच्या इतिहासात प्रथमच माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी कळंब या ठिकाणी ग्रामस्थांना संबोधित केले. यावेळी समस्त ग्रामस्थ कळंब ज्ञानलक्ष्मी राष्ट्रीय विकास प्रतिष्ठान कळंब च्या वतीने पुणेरी फुले पगडी, भारतीय संविधान व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. केंद्रीय माजी कृषिमंत्री शरदचंद्रजी पवार यांच्या समवेत शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी सभापती देवदत्त निकम, जगन्नाथ बापू शेवाळे यांचेही स्वागत कळंब महाविकास आघाडीच्या माध्यमातून समस्त ग्रामस्थ कळंब पदाधिकारी यांच्या वतीने करण्यात आले. तरुणांनी चौकामध्ये फटाके फोडून जागोजागी स्वागतोत्सुक फ्लेक्स लावून आकर्षक कमान उभारून महिलांनी यावेळी औक्षण केले. कळंब चौकात तुतारी व वाजंत्री लावून ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा पुणेरी फुले पगडी, भारताचे संविधान, पुष्पगुच्छ देऊन लोकनियुक्त सरपंच उषा सचिन कानडे, माजी सरपंच राजश्री नितीन भालेराव, मुख्याध्यापिका मनीषा कानडे, उपसरपंच संतोष उर्फ गोकुळ भालेराव, ग्रामपंचायत सदस्य उद्योजक नितीन भालेराव, ऊस बागायतदार सचिन कानडे, सोसायटीचे माजी चेअरमन शिवाजी भालेराव, माजी चेअरमन शांताराम भालेराव, माजी चेअरमन विठ्ठल भालेराव, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी यु काँग्रेस युवक प्रदेश सचिव मयूर भालेराव यांच्या हस्ते स्वागत व सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत कळंब ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी उपस्थित मतदार बंधू भगिनींचे आभार मानले आणि येत्या काळात विधानसभेला सुद्धा पवार साहेबांच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून उभ्या राहणाऱ्या उमेदवाराला साथ देण्याचे आवाहन यावेळी केले. चौऱ्याऐंशी वर्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी महाराष्ट्राच्या जनतेने महाविकास आघाडीला दिलेल्या घवघवीत यशाबद्दल तरुण, महिला, आबालवृद्ध यांचे आभार मानले. येत्या विधानसभेला या खिचडी सरकारला सत्तेपासून दूर ठेवायचे आहे, त्यासाठी स्वाभिमानी जनतेने महाविकास आघाडीला साथ देणे गरजेचे आहे. या गटबदलू नेत्यांना विधानसभेला जनतेने धडा शिकवावा असे आवाहन यावेळी केले. या कार्यक्रमादरम्यान भीमाशंकर कारखान्याचे माजी संचालक यशवंत कानडे, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष डी आर भालेराव, ग्रामपंचायत सदस्य गुलाबबाई कानडे, सोसायटी संचालक नितीन थोरात, शिवसेना समन्वयक रोहन कानडे, उपाध्यक्ष कुमार भोगसे, प्रमोद पिंगळे, राष्ट्रवादी तालुका उपाध्यक्ष तेजस कानडे, कळंब राष्ट्रवादी अध्यक्ष राहुल भालेराव, उपाध्यक्ष मयूर भालेराव, कार्याध्यक्ष विशाल कानडे, सचिव शुभम कानडे, सरचिटणीस मंदार वरपे, माजी ग्रामपंचायत सदस्य राजकुमार साळवे, कमलादेवी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अध्यक्ष भूषण जंदे, सोसायटी माजी चेअरमन नितीन कानडे, उद्योजक दिलीप वराडी, उद्योजक सुनील भालेराव, शशिकांत कानडे, प्रकाश कानडे, ताराचंद कानडे, राजेंद्र मंडलिक, सुशील भालेराव, अमर कानडे, मयूर वाव्हळ, आकाश कानडे, विकास धोत्रे, रुपेश कानडे, दत्तात्रय थोरात यांच्यासह विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक, सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन मुख्याध्यापक बाळासाहेब कानडे यांनी केले.
विनंती आहे आदरणीय नितीन भाऊ आणि कार्यकर्ते नेते की आपण सरपंच मॅडम या ठिकाणी पुढे यावं, आदरणीय साहेबांचा सन्मान या ठिकाणी करावा.
यावेळी मंचर पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक अरुण फुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बालाजी कांबळे, पोलीस जवान शेखर भोईर, ए एफ मोमीन यांनी चोख बंदोबस्त ठेवला.
उत्तम सगळ्यांचे नेते, उत्कृष्ट संसद पटू, अभ्यासू नेते आदरणीय साहेबांना विनंती असेल आपण या ठिकाणी कोल्हे साहेबांचा सन्मान करावं. कोल्हे साहेबांचा सन्मान उषाताई कानडे सरपंच यांच्या हस्ते करण्यात आहे. धन्यवाद. युवा तमाम आबालवृद्ध समस्त कळंब ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय साहेब आपली पावले या भूमीला लागली. मला सांगायला अभिमान वाटेल, बारा बारा एकोणीसशे चाळीस रोजी स्वातंत्र्यपूर्व काळात जन्मलेलं हे महाराष्ट्राचं सुपुत्र चोवीसाव्या वर्षी अगदी तरुण वयात आमदार झाले आणि अगदी छत्तीसाव्या वर्षी साहेब शेहेचाळीसाव्या वर्षी साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले.
तेहतीस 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 वर्षी.
तेहतीसाव्या वर्षी साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले स्वतःच्या हिमतीवर. आणि आज एक्क्याऐंशी साजरी केल्यानंतर चौऱ्याऐंशी वर्षामध्ये पदार्पण करत असताना साहेबांनी तमाम महाराष्ट्र पिंजून काढला. आजही या माणसाचं सह्याद्रीची ताकद इतकी प्रचंड आहे. तुम्हाला आम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन पुन्हा महाराष्ट्र काबीज करण्याचं स्वप्न साहेबांनी पाहिलंय. फक्त शेतकरी वर्गाचंच नाही, कामगार वर्गाचं, देशातील सगळ्या जनतेचं. आणि आदरणीय साहेब, मी आदरणीय साहेब मी प्राथमिक शिक्षक आहे तरी धाडसाने या सभेमध्ये बोलतो, कारण मला माहित आहे महाराष्ट्रातील नोकरदार वर्गाचं कल्याण करणारा सुद्धा हा जाणता राजाच आहे. म्हणून साहेब काल, आज आणि उद्या महाराष्ट्रातील तमाम जनता ह्या पंढरपूरच्या पांडुरंग, जसा पंढरपूरला एकशी जमले तसा पांडुरंग कळमध्ये आलाय. आणि या पांडुरंगाला एवढीच विनंती आहे, तमाम महाराष्ट्र जनतेचं सुख समाधान, बळीराजाचं हित, सगळ्या नागरिकांचं हित आणि भारतीय संविधानानुसार वाटचाल करणारा हा महाराष्ट्रातील नेता केवळ महाराष्ट्रात नाही तर देशाचा आहे. कोणीतरी म्हटलं मैं पवार साहब की उंगली आगे चलाता हूँ. तुम्हाला पवार साहेबांची उंगली त्या ठिकाणी चालते आणि नंतर तुमची भटकती आत्मा आली असेल, परंतु खरंच ही भटकती आत्मा आहे जनतेच्या कल्याणासाठी, गोरगरिबांच्या विकासासाठी, शोषितांच्या वंचितांच्या या ठिकाणी त्यांनी अंगीकारला आणि उत्कृष्ट प्रकारे कार्य करत या ठिकाणी आज ते खासदार आहेत. आदरणीय जगन बापू शेवाळे असतील, आदरणीय निकम साहेब असतील आणि कळंबमध्ये आणि सगळ्यांचंच तमाम कळंब ग्रामस्थ या ठिकाणी स्वागत स्वागत स्वागत. आणि आदरणीय कोल्हे साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी तमाम कळंबकरांसाठी मार्गदर्शन करावं.
सत्कार करण्याला परवानगी दिली त्याबद्दल आदरणीय साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो. जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे असतील, निकम साहेब असतील, ज्या अर्थी साहेबांनी कळंबमध्ये पाऊल ठेवलंय त्या अर्थी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल त्या उमेदवाराला कळंबमधून निर्णायक आघाडी असेल ही अपेक्षा व्यक्त करतो. आज लाईट नसल्यामुळे पुन्हा सावकाश आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी, कारण आता संपूर्ण महाराष्ट्रभर साहेबांचे दौरे सुरू होतील, आपली शिवस्वराज्य यात्रा सुरू होईल आणि हे सगळं सुरू असताना आपल्या सगळ्या कळंबकरांनी लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं प्रेम केलं त्याच पद्धतीनं आपल्या पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निकम साहेब असतील, आमचे भालेराव साहेब असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून हे काम असंच पुढे चालू राहील आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार आणल्याशिवाय आपण स्वस्थ बसू नये अशी आपण सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय शिवराय.
आदरणीय साहेब यानंतर मार्गदर्शन करतील. धन्यवाद साहेब.
खरं म्हणलं तर आठ दिवसात तुम्ही या ठिकाणी झाले. नवा रस्ता होता म्हणतात त्यावेळेला जुन्नरवरून पुण्याला जायला गावामध्ये जातो आणि मला आठवतं की त्या काळात एकदा सुद्धा तिथे गाडी थांबवली नाही असं कधी झालं. आणि त्यावेळी सगळ्यांना भेटायला मिळायचं नाही. पण हल्ली रस्ते मोठे झाले, बाजूने गेले, त्यामुळे गावचं जे वळण होतं ते थोडं कमी झालेलं आहे. आज निवडणुका देशाच्या लोकसभेच्या झाल्या आणि तुम्ही लोकांनी फार चांगलं काम केलं. महाराष्ट्रामध्ये ज्या काही निवडणुकीच्या जागा आपण लढवल्या तर प्रत्येक ठिकाणी तुमच्या सगळ्यांची सामुदायिक शक्ती ही तुम्ही पणाला लावली आणि आपले उमेदवार मोठ्या मताने विजयी केले. गेल्या निवडणुकीमध्ये पाच वर्षाच्या पूर्वी महाराष्ट्रात फटका बसला होता आणि या निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा तुम्ही लोकांनी निवडून दिल्या ठिकठिकाणी आणि सर्व देशाला सांगितलं की महाराष्ट्र ही एक वेगळी चीज आहे. महाराष्ट्राने ठरवलं तर तुम्ही त्याला बाजूला करू शकत नाही आणि हा महाराष्ट्राचा विजय तुम्हा सगळ्यांच्या सामुदायिक शक्तीतून, तुमच्या प्रयत्नातून हा मिळाला. आता आम्हा लोकांची जबाबदारी ही आहे की ज्या विश्वासानं लोकांनी साथ दिली त्या लोकांच्या सुखदुःखाशी सामोरं होणं ही जबाबदारी आम्हाला पार पाडायची.
आणखी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही आहे की विधानसभेच्या निवडणुका आता जवळपास सत्तर दिवसांवर येत आहेत आणि या निवडणुकीमध्ये काही झालं तर महाराष्ट्राचं राज्य हातात घ्यायचं. महाराष्ट्राचं राज्य हातात घ्यायचं आणि त्या शेतकरी असेल, तिथला कष्टकरी असेल, तिथला तरुण वर्ग असेल, तिथला भगिनींचा वर्ग असेल, तिथवरचे घटक असतील, त्या सगळ्यांच्या हिताची जपणूक करणारे राज्य म्हणून हे राज्य कसं जाईल पुढं याची काळजी घ्यायची. आपल्याला ठाऊक आहे की एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्य झाले आणि राज्य झाल्याच्या नंतर यशवंतराव चव्हाणांच्या सारखा एक मोठा नेता महाराष्ट्राला मिळाला आणि त्याच्या नेतृत्वाखाली हे राज्य आपण देशाचं एक महत्त्वाचं राज्य केलं. नंतरच्या काळामध्ये अनेकांना संधी मिळाली, मला मिळाली, अनेकांना मिळाली. आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी ही आहे की चव्हाण साहेबांनी जो आदर्श दिला तो मध्यस्थानी ठेवून हे राज्य पुढे नेलं. या राज्याच्या शेवटच्या माणसाच्या हिताची जपणूक करायची आणि सर्व हिंदुस्थानला सांगायचं की महाराष्ट्र एक वेगळे राज्य, तिथं आम्ही एकत्र आहोत, तिथं आम्ही लोकांची आणि राज्याची प्रगती करणार आहोत आणि त्याला तुम्हाला लोकांची साथ मिळेल एवढी खात्री या ठिकाणी बाळगतो. तुम्ही सगळ्यांनी आमच्या सगळ्यांच्या.